खंडतपाली नायशी केतन राजे घाग यांची टीम उत्तुंग फटका मारण्याचा प्रयत्न होता. पुरा सन्मान देतोय पहिल्या चेंडूवरती. ऋतिक एक आक्रमक फलंदाज आहे, स्फोटक फलंदाज आहे. हर एक सामन्यामध्ये विजय खेचून आणण्याची त्याच्याकडे ताकद आहे. तो ऋतिक सुंदर टोळण्याचा प्रयत्न करतोय डिक्लरच्या स्वरूपात. एक धाव, एक धावेनं संघाचं खातं उघडते सोमेश्वर आरवली संघाचं. ऋतिकच्या बॅटमधून निघालेला पहिला चेंडू पुन्हा एकदा सुंदर टोळवण्याचा प्रयत्न, लेफ्टच्या दिशेने मारलेले चेंडू आहेत. दोन धावा, धावसंख्या झाली ती दोन. सोमेश्वर आरवली बिनबाद दोन. खंडतपाली चिपळूण केतन राजे घाग यांचा हा संघ आहे. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय. ऋतिकसाठी टोलवले चेंडू आहे. चेंडू पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने टोलवला जातोय. तीन चेंडूवर निर्धाव तीन धावा समाविष्ट केले आहेत आपल्या संघासाठी, आपल्या खात्यामध्ये जमा केले आहेत ते ऋतिक भोड यांनी. दोन्ही भोड बंधू मैदानात आहेत. पुन्हा एकदा ग्राउंड शॉट, खणखणीत ग्राउंड शॉट मारण्याचा प्रयत्न आहे. चेंडू निर्धाव जातोय, चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे डबल एस कंपनीचा. आत्ता मात्र या ठिकाणी ऋतिक फर्मात आलेला आणि ह्या चार धावा छान केला जातोय. सुंदर टोलवण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्वतःच्या बरोबर चांगलं क्षेत्ररक्षण केलं जाते. धावसंख्या स्थिरावते सोमेश्वर आरवली संघाची. आता मात्र हा चेंडू वाईट अवांतर धावामध्ये भर पडते. एक धाव, धावसंख्या झाली ती आठ. आणि या ठिकाणी सुनील देखील बाद होतोय. पहिला धक्का होते. अप्रतिम टाकलेला चेंडू आहे. दोन्ही चेंडू तर याच पद्धतीचे टाकले होते. लेग साईडला टाकलेला चेंडू ऑफ साईडला आलाय. आत्ता मात्र सुंदर चेंडू अचूक टिपलाय आणि या चार धावा, चार धावेनं संघाचं खातं पुढे सरकणार आहे सोमेश्वर आरवली संघाचं. धावसंख्या पोचते ती अकरावर. बघूया पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाली. पुन्हा एकदा सुंदर टोलवलेला आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं या ठिकाणी. काय करतंय बघूया. हो, बाल बाल बचाय. फार मोठा धक्का म्हणावा लागला असता रनआउटच्या स्वरूपात. सामन्याला सुरुवात झाली. आत्ता मात्र उत्तुंग फटका मारलाय आणि या चार धावा. धावसंख्या झाली पंधरा. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती नॉन स्ट्राईकला गेलाय तो प्रोजोत.
ऋतिक आत्ता मात्र ऋतिकने उंच टोलण्याचा प्रयत्न काय करतो बघूया. स्ट्राईक दिली जाते आणि फलंदाज बाद होतोय. ऋतिक देखील बाद होतोय. पुन्हा एकदा कसा समाचार घेतोय बघूया. पंचाने अचूक निर्णय द्यायचा आहे. उत्तुंग मारलेला फटका आहे पुन्हा एकदा प्रज्योत आणि ह्या चार धावा. सोमेश्वर आरवली संघाचा धावसंख्या पुढे सरकणार आहे. धावसंख्या पोहोचते एकोणीस वर. नक्कीच आपल्या खांद्यावरती भार घेतलाय प्रज्योतने, कारण दोन्ही सलामीवीर तंबूमध्ये परतले. पुढचा चेंडू प्रज्योतसाठी. ओ सुंदर टोल्यांचा पडतो, काय घडतंय बघूया. या ठिकाणी एक चोरटी धाव घेत आहे. धावसंख्या झाली ती वीस. धावसंख्या झाली ती वीस. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघामार्फत शेवटचा षटक घेऊन आलाय खांडेतपाळी चिपळूण संघाकडून. सामन्याला सुरुवात होते पुन्हा एकदा बघूया. सामन्याला सुरुवात झाली. पुढचा चेंडू अप्रतिम टोलेला चेंडू आणि ह्या चार धावा. सोमेश्वर आरवली संघामधून प्रहार केला जातोय, वारंवार प्रहार केला जातोय. धावसंख्या झाली ती सुधाकरजी चोवीस. जर तीस धावा झाल्या तर सामना रंगतदार होणार. दोन्ही बाजूने झुकू शकतोय. आणि या वन प्लस वन अशा दोन धावा. धावसंख्या झाली ती सव्वीस. एक चौकार लागला किंवा दोन चेंडूवरती दोन दोन धावा आल्या तरी तीस धावा होऊ शकतात. काही घडू शकतंय. क्रिकेट अनिश्चितीचा खेळ मानला जातो. सामन्याला सुरुवात झाली पुन्हा एकदा. उत्तुंग मारायला शॉट अगदी जबरदस्त प्रज्योतने आणि ह्या चार धावा. धावसंख्या झाली ती तीस. सामन्याला सुरुवात झाली पुन्हा एकदा. हो अप्रतिम टाकलेला चेंडू, लेग ब्रेक टाकलेला चेंडू आहे. काय घडतंय बघूया. आणि या ठिकाणी प्रज्योत रन आउट होतोय. एकतीस धावांचं लक्ष. अठरा चेंडू आणि एकतीस धावा. चला सोमेश्वर आरवली शतरक्षण सजवून घ्या. एकतीस धावांचं लक्ष ठेवलंय. पहिला चेंडू सुंदर टोलवला चेंडू आहे. पंच नो घोषित करतायत. अवांतर धावाने संघाचं खातं उघडलंय. पुन्हा एकदा नो चेंडू. दोन्ही अवांतर धावा संघाचं खातं उघडलेलं आहे. श्री गणेश झालाय. अठरा चेंडू आणि एकतीस धावांचं असं लक्ष आहे.
काय घडतंय बघूया. सामन्याला सुरुवात झाली. सुंदर टाकलेला चेंडू आहे, अप्रतिम टाकलेला चेंडू आणि या ठिकाणी फलंदाज बाद होत आहे. पहिला धक्का बसतोय खंडतपाळी चिपळूण संघाला. सलामीचा फलंदाज तंबूमध्ये परतताना दिसतोय. धावसंख्या झाली ती दोन. दोन या धावसंख्येवरती. चला सामन्याला सुरुवात झाली पुन्हा एकदा. आणि हा वाईट चेंडू वन प्लस वन दोन धावा. धावसंख्या झाली ती चार. धावसंख्या झाली ती चार. हो, ऋतिकच्या हातमधून चेंडू निसटलाय. धावसंख्या झाली ती पाच. नक्कीच या ठिकाणी फलंदाज बाद झाला असता. हा परत येऊन टाकलेला चेंडू आहे. आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू आहे. टप्पा घेतल्यानंतर थोडासा उंच आला आणि या ठिकाणी फलंदाज थोडासा बीट होताना दिसलाय. हो, अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्या झाली ती सहा. धावसंख्या झाली ती सहा. पण एकदा सामन्याला सुरुवात होते. पंचाने अचूक निर्णय द्यायचा आहे. आताची धाव किती? एकच आहे ना? हा, चला सामन्याकडे बोलूया. धावसंख्या झाली सात. तुंग मारण्याचा प्रयत्न सुनील बोर्ड यांच्या हातामध्ये गेलेला चेंडू आहे आणि दरम्यान षटक देखील संपतंय. भुवड संपलंय, षटक संपलंय. चला सामन्याकडे बोलूया पुन्हा एकदा. याचा पुढचा चेंडू अप्रतिम टाकलेला चेंडू आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जबरदस्त असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सोमेश्वर आरवली संघाकडून. याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा यशने किती धावा आताचे एक ना? आताचे धाव किती आहेत? एक धाव. कसं आम्हाला पण इकडून दिसत नाही काय ते, कुठून जातोय तो चेंडू. पुन्हा एकदा येतचा पंचांच्या उजव्या बाजूनं मारा केला जातोय. बघूया. यश पुढचा पुढचा चेंडू पण एकदा सामन्याला सुरुवात होते आणि हा वाईट चेंडू. धावसंख्या झाली ती दहा. एकतीस धावांचं लक्ष आहे. सुंदर टोलवण्याचा प्रयत्न आहे, परंतु असं पण होतंय डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मिळणार आहे खंडतपळी नायशी संघाला. खूप लांबून आलेला संघ आहे आणि हा वाईट चेंडू. धावसंख्या झाली ती बारा. प्रतिम फटका मारण्याचा प्रयत्न आणि लेक्चरच्या दिशेने चेंडू जातोय. इडकलरच्या स्वरूपात एक धाव मिळते. तेरा झाले ना, धावसंख्या पोचते तेरावर. नऊ. याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा सुंदर टोळवण्याचा प्रयत्न होता, परंतु डिक्ल धाव काही मिळत नाही. धावसंख्या स्थिरावले. व्यक्तित कोट्यातील पहिला आणि संघामार्फत शेवटचा षटक घेऊन येतोय सोमेश्वर आरवली संघाकडून. हा देखील गोलंदाज पंचांच्या उजव्या बाजूने मारा करणार आहे. धावसंख्या झाली ती चौदा. आणि हा त्रिफलाचित व्हॅर्क मारलेला चेंडू आहे. चांगला फलंदाज बाद होताना दिसतोय. अतिशय फसवा असा चेंडू टाकला होता सोमेश्वर आरवली संघाकडून आणि फलंदाज बाद झालाय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. अप्रतिम टाकलेला चेंडू आहे. पुढील होणारा सामना Riyansh hotel Aravali versus Mukesh fighter Nayshi. चला टॉससाठी या. दोन धावा त्याच्या. चला सुईजी टॉच करून घ्या तिथं. परत टाकलेला चेंडू आहे. चला मुकेश फायटर नायशी आणि रियांश हॉटेल आरवली. चला टॉससाठी या. मुकेश फायटर नायशी, प्रशांत कलमुटे, चला या. अशा तऱ्हेनं सोमेश्वर आरवली संघ विजयी होतोय. विजयी संघाचं पराभूत संघाचं हार्दिक हार्दिक स्वागत. निलेश बोर्ड, आपणास विनंती आहे, आपण समालोचन कक्षाकडे यायचंय. आपला यथोचित सन्मान केला जाणार आहे.